नमस्कार. वसई विरार शहर महानगरपालिकेचं इलेक्शनचं वातावरण तापू लागलेलं आहे. आज पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते आणि त्यांच्यासोबत त्यांचे अजून कार्यकर्ते ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झालेले आहेत. सामील होण्याचं मुख्य कारण काय हे आपण त्यांच्याशी बोलणारच आहोत, परंतु स्नेहाताई दुबे हे आमदार मॅडम काय सांगत आहेत ह्या सर्व गोष्टीबद्दल ते आपण ऐकूया. मॅडमजी नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आज पुन्हा वॉर्ड नंबर तेवीस मधील कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीत आले, तुम्ही काय सांगा?
वॉर्ड नंबर तेवीस मधल्या निभाताई मोदी आणि मितेशभाई मोदी हे पूर्वी भारतीय जनता पार्टीमध्येच होते, मोदीजींचे कट्टर समर्थक होते, आहेत आणि पुढेही ते राहणार आहेत. जरी त्यांनी मधल्या काळामध्ये पार्टी बदलली असली, बहुजन विकास आघाडीमध्ये त्या गेल्या असतील, तरी सुद्धा मला खात्री आहे की त्यावेळेला सुद्धा मनातनं त्या मोदीजींच्याच फॅन होत्या, मोदीजींच्याच समर्थक होत्या. काही कारणामुळे त्यांना तिथे जावं लागलं होतं, पण आता पुन्हा त्या भारतीय जनता पार्टीमध्ये आलेल्या आहेत. त्यांचा पक्षप्रवेश आम्ही करून घेतलेला आहे आणि मला खात्री आहे की त्या ज्या जोमाने दोन हजार अठरामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करत होत्या त्याही पेक्षा अधिक जोमाने त्या आता कामाला लागतील. कारण तेव्हा भारतीय जनता पार्टीचे आमदार नव्हते, खासदार नव्हते, आता आमदारही त्यांच्या हक्काचे आहेत, खासदारही आहेत आणि आता नगरसेवकही आता हक्काचे येणार आहेत. त्यामुळे निभाताईंसारख्या निष्ठावान आणि राष्ट्रप्रेमी कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे आणि त्यांच्या येण्याने नक्कीच भारतीय जनता पार्टीला फायदा होणार आहे. भारतीय जनता पार्टी मजबूत आणखीन होईल यामध्ये मला काही शंका नाही.
आता इलेक्शनला तुम्ही आता प्रचारानिमित्त फिरता आहात, ओव्हरऑल वातावरण कसं वाटतं तुम्हाला?
लोकांमध्ये उत्साह आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि एका वर्षभरामध्ये माझ्याकडनं जे काही काम झालेलं आहे, वसईची जी सेवा झालेली आहे ती लोकांना दिसतीये, लोक ते अप्रिशिएट करता आहेत, लोक त्याचं कौतुक करतायत आणि लोक सांगतायत की आम्हाला काम दिसतंय, होतंय असं, आणि आम्हाला खात्री आहे की तुमचं सरकार आल्यानंतर महानगरपालिकेमध्येही तुमचे नगरसेवक गेल्यानंतर आमची कामं होणार आहेत. त्यामुळे आम्हाला चित्र हे खूप सकारात्मक दिसतं आहे. आता वाट फक्त आम्ही पंधरा तारखेची बघतो की हे सकारात्मक सगळं जे वातावरण आहे ते सकारात्मकरित्या त्याचं मतपरिवर्तन, मतांमध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि ते निश्चित होणार याची मला खात्री आहे.
आता अजून प्रचाराला वेग येण्यासाठी तुम्ही काही अजून मुंबई म्हणजे आपले महाराष्ट्राचे नेते मंडळी अजून वसईमध्ये येणार आहेत का?
अ, आमच्या पूनमताई महाजन यांनी वसई विरार महानगरपालिकेमध्ये डेराच टाकलेला आहे. गेल्या चार दिवसापासून सलग त्या वसई विरारमध्ये येत आहेत. आज ते आता इथे वॉर्ड क्रमांक तेवीस, चोवीस आणि सव्वीस मध्ये फिरणार आहेत संध्याकाळी. आमचे अ, मत्स्य विभागाचे मंत्री सन्माननीय नितेशजी राणे हे सुद्धा उद्यापासून वसई वि- विरारमध्ये फिरणार आहेत. त्यांच्या जागोजागी चौक सभा असतील, सभा असेल, रॅलीज असतील, ह्याचं आयोजन आम्ही करणार आहोत. आमचे सर्वांचे मार्गदर्शक नेते, आमच्या आमचे काय म्हणतात पाठबळ देणारे आम्हाला आमचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ हे सुद्धा वसई विरारमध्ये येणार आहे. आणि अ, मला असं वाटतं की ह्या सगळ्यांची ताकद आम्हाला मिळालेली आहे आणि त्या ताकदीने जोराने आम्ही आता महानगरपालिकेच्या प्रचारात उतरलेलो आहोत.
आपल्यासोबत आत्ताच ज्यांनी पक्ष प्रवेश केला अशा निभा मोदी देखील आहेत, त्यांचं देखील आपण म्हणणं ऐकून घेऊया. अं, निभा मॅडम, तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आताच तुम्ही प्रवेश केलेला आहे, काय तुम्ही काय सांगाल?
सबसे पहले तो मैं स्नेहा ताई को मैं दिल से शुक्रिया करूंगी, क्योंकि जब से इन्होंने वसई में कदम रखा है तब से वो चाहते थे कि मैं घर वापसी हूँ और उन्होंने हमेशा मेरे कार्य को मान सम्मान के साथ उन्होंने मुझे हमें हमेशा बढ़ावा दिया है कि ठीक है, जैसा आप बोलो वैसा, लेकिन उन्होंने कभी मेरा हाथ नहीं छोड़ा. कभी भी उन्होंने ये नहीं कहा कि, कि ठीक है देखते हैं. उन्होंने हमेशा मेरा साथ दिया, हमेशा जब भी मुझे ज़रूरत पड़ी उन्होंने बोला है कि मैं उनको देखते हुए यहाँ पे रिटर्न आई.
अभी आपने जब बहुजन विकास आघाड़ी से इधर से प्रत्याशी के लिए भी तैयारी की थी, तो क्या हो गया?
हम्म, हाँ जी, वो तो हर जगह का हिसाब किताब है, वो तो ठीक है, बट उसमें मैं अभी आपको कुछ बोल नहीं सकती. हाँ, एक चीज़ बोलना चाहूँगी कि लोकल स्तर पे कार्यकर्ता अपना खून पसीना निकाल के लोकल स्तर पे काम करता है, तो उन खून पसीनों को याद रखो, क्योंकि कहीं ना कहीं वो परिवार भी डैमेज होता है और वो कार्यकर्ता भी डैमेज होता है, तब जाके वो कोई ना कोई एक फैसला लेता है. मेरे फैसले में हमेशा इन्होंने साथ दिया है, आज भी साथ दे रहे हैं और वो हमने किया है. और सबसे अ, मैं दिल से अ, जिनको विश करूंगी, मेरे तरफ से शुक्रिया बोलूँगी, गणेश भाई, छोटू भाई, निपुण भाई, मैथ्यू जी, अपर्णा जी, ताई, विजेंद्र भाई, निपुण भाई, नवनीत भाई यहाँ और मेरे हस्बैंड, जो मेरे हर कार्यों में उन्होंने ना घर देखा ना कुछ देखा, उन्होंने मैंने कहा ना मुझे ये करना है, वो हमेशा खड़े रहे. तो मैं सभी को अपने दिल से मैं सभी को शुक्रिया बोलती हूँ कि उन्होंने मुझे समझा.
अभी आप आज से लेकर पंद्रह तारीख तक कैसा आपका प्लानिंग क्या रहेगा?
हम्म। देखिए, प्लानिंग तो मेरे पाँच साल की है, जो मैनिफेस्ट है ना पाँच साल का, वो इधर है मेरे, और ये सभी को पता है कि मैं क्या करने वाली हूँ. लेकिन वार्ड तेईस में डंका बजेगा कमल का.
जिंदाबाद,
और स्नेहा स्नेहा ताई को प्राउड होगा कि सही डिसीजन था निभा जी को यहाँ पे पक्ष प्रवेश करवाने का, वो निराश भी नहीं होंगे। और हमारे जितने भी उम्मीदवार हैं, वो खुशी खुशी कदम से कदम मिला के चलूंगे उनके।
तर आपण ऐकलं, आज ह्या ठिकाणी निभा मोदी निभा मोदीचं एकच म्हणणं आहे की मी आता भारतीय जनता पार्टीत पुन्हा आलेली आहे, मी घर वापसी केलेला आहे, परंतु मी आजपासून पंधरा तारखेपर्यंत भारतीय जनता पार्टीला प्राऊड होईल असंच काम करणार आहे. म्हणजे सर्व उमेदवार विजयाची त्यांनी स्वतः अंगावरती, खांद्यावरती त्यांनी घेतलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं, मी आतापासून जोरदार काम करून भारतीय जनता पार्टीला विजयी करणार आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.